विवाह घराघरातील जिव्हाळ्याचा विषय. जेव्हा लग्नाचा विचार येतो मनात, तेव्हा एकच नाव येतं ध्यानात. प्रतिष्ठित व विश्वासार्ह माध्यम कौत्सुभ ब्राह्मण वधू-वर सूचक केंद्र, सोलापूर. आमच्याकडेच नाव नोंदणी का? आपल्या अपेक्षेनुरूप निवडक स्थळांची माहिती, स्वच्छ, पारदर्शी, विश्वासार्ह कार्यपद्धत, सर्व शाखीय ब्राह्मण वधू-वर परिचय, माफक दरात जास्तीत जास्त सेवा उपलब्ध. विश्वासानं यावं आणि अनुरूप स्थळ घेऊन जावं. कदाचित आपल्या अपेक्षेचं स्थळ आमच्याकडे आपल्याच प्रतीक्षेत असेल. नवीन नावनोंदणी ऑनलाईन ग्रुप सन 2024साठीच चालू आहे. ऑनलाईन फी ₹400 फक्त. मर्यादित प्रवेश. श्री रवींद्र नाशिककर. Google Pay, PhonePe number 9372102477. नोंदणी केंद्र 114/10, डॉक्टर गोगटे चाळ, मोरारजी पेठ, मुळे दवाखान्यासमोर, सोलापूर. वेळ सायंकाळी 5 ते 8. विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन 27 जूनपासून, महायुती सरकारची परीक्षा. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीने सत्ताधारी महायुतीचा दारुण पराभव केला. महाविकास आघाडीने 30 जागा जिंकत महायुतीला जोरदार धक्का दिला आहे. तर लोकसभा निवडणुकीत मिळालेल्या मोठ्या यशाने महाविकास आघाडीत शिवसेनेसह उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार आणि काँग्रेसमध्ये उत्साहाचे वातावरण आहे. या पार्श्वभूमीवर विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन होत असल्याने सत्ताधारी महायुतीसाठी ही अग्निपरीक्षा असणार आहे. विधिमंडळाचं पावसाळी अधिवेशन येत्या 27 जूनपासून सुरू होत आहे. विधिमंडळाचे अधिवेशन हे 10 जूनपासून सुरू होणार होते, पण हे अधिवेशन पुढे ढकलण्यात आले. आता विधिमंडळाचे हे अधिवेशन येत्या जून 27पासून सुरू होत असून राज्यपाल रमेश बैस यांनी त्याची अधिसूचनाही जारी केली आहे. लोकसभा निवडणुकीचा निकाल आणि आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विधिमंडळाचे हे पावसाळी अधिवेशन होत आहे. तसेच विधान परिषदेच्या शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाची निवडणूक होत आहे. खास करून लोकसभा निवडणुकीत घवघवीत यश मिळाल्याने महाविकास आघाडीची बाजू भक्कम झाली आहे. यामुळे विधिमंडळ अधिवेशनात सत्ताधारी भाजप, शिंदे गट आणि अजित पवार गट यांच्या महायुतीची कोंडी होणार हे जवळपास स्पष्ट झाले आहे. शेतकऱ्यांच्या आत्महत्या, मराठा आरक्षणाचा मुद्दा, निधी वाटपात केंद्राकडून महाराष्ट्रासोबत होत असलेला दुजाभाव यासह महाराष्ट्राबाहेर जात असलेले उद्योग अशा अनेक मुद्द्यांवर विरोधी पक्ष आक्रमक झाले आहेत. या मुद्द्यांवर सत्ताधारी महायुती सरकार अडचणीत येण्याची चिन्हे आहेत.
सोलापूर शहरातील नामांकित उच्च महाविद्यालयात कार्यरत असलेल्या बोगस प्राध्यापक आणि कर्मचारी यांच्याबद्दलचा इतिवृत्तांत लवकरच पहा आपल्या News Express Solapur या वृत्तवाहिनीवर. वृत्तवाहिनी पदार्पणात लवकरच करणार पर्दाफाश.